नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. पावसाचं प्रमाण जास्त प्रमाणात असल्यामुळं आपलं जे मेथी पीक आहे त्यासाठी खबरदारी म्हणून आपण हे जे आपलं मेथी पीक आहे आणि हे कोथिंबीर यासाठी आपण खबरदारी म्हणून मूळकूज आता ह्या ह्या दिवसात मूळकूज मर मर होणे याचं प्रमाण जास्त असते. त्यासाठी आपण खबरदारी म्हणून एक बुरशीनाशक आणि त्यामध्ये एखादं टॉनिक, कीटकनाशक आणि त्याबरोबर तुम्ही ह्युमिक ॲसिड पण घेऊ शकताय. आणि त्यामध्ये रेग्युलरली स्टिकर वापरणं तुम्ही विसरायचं नाही. याचा वापर केल्यानंतर ना तुमची समस्या ही शंभर टक्के समस्येचं तुम्हाला शंभर टक्के निदान होणार आहे. त्यामध्ये तुम्ही कोणत्याही प्रकारचं के बुरशीनाशक वापरू शकता. त्यामध्ये एम पंचेचाळीस असेल, साप असेल, रेडीमेड गोल असेल आणि तुम्ही कीटकनाशक कोणत्याही तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते वापरू शकताय. रोगर वगैरे त्यात काय अडचण नाही. आणि स्टिकर आणि ह्युमिक ॲसिड त्याचा रिझल्ट चांगला भेटतो आहे. आपली कोथिंबीर आहे आणि ही आपली मेथी आहे, थोड्या थोड्या प्रमाणातच असते. त्याच्या बाजूला आपण आता दुसरी घातली आहे, ही मोकळं दिसते, इकडं धनं घातलेले आहेत, चार दिवस झाले. आणि ही मोकळं दिसते, ह्यात आपण मेथी घातलेली आहे काल थोडे, आता उद्या एक दोन दिवसात उगवून होईल त्याची. ही उपाययोजना करा, पावसाळ्यात सकट तुमची मेथी उठावदार आणि एकदम परफेक्ट येईल. आता प्रमाण जास्त असल्या, पावसाचं प्रमाण भरपूर आहे, त्यामुळं मार्केटला रेट पण भरपूर राहणार आहे. त्यामुळं काळजी घ्या आपल्या पिकाची. धन्यवाद.